साठी सर्वजण जमलो आहोत. ऊसाला प्रति टन बत्तीसशे रुपये इतका भाव देण्यात यावा. चौदा महिन्याच्या आत ऊस तोड झालीच पाहिजे. ऊस तोड झाल्याच्या पंधरा दिवसाच्या आत बिलाचे पैसे संबंधित शेतकऱ्याच्या. श्री अशोकराव चव्हाण यांनी स्पष्ट पंचवीसच्या वरी बिल आम्हाला देता येत नाही म्हणले. याचं कारण यांना बळ देणारे केंद्रातील मंत्री असो किंवा येथील जे काही जनतेचं पाठबळ घेऊन पंचवीसच्या वर बिल देता येत नाही कसं, ऊसाची एफ आर पी कमी दाखवायचं. आणि गेल्या वर्षी आम्हाला तीस किलोचा कट्टा साडेचारशे रुपयाला होता, त्याचं एकदम सहाशे रुपये करायचं, प्रति किलो पाच रुपये वाढवायचा याला अधिकार आहे. कोण्याही सभासदाला विश्वांना मी सूचित करतो की आपल्याला इथं कोणालाही भी-, भियायचं कारण नाही, का तर आपली जात आहे शेतकऱ्याची, म्हणून इथं आपण जमलेले आहोत. शेतकऱ्यासाठी लढणं काही गुन्हा नाही. त्याच्यामुळे राहिलेल्या ऊसाचं थकीत बिल ताबडतोब शेतकऱ्यांच्या खाते जमा करावे असे या रूमने मोर्चातून आपल्याला सांगण्यात येत आहे. आणि राहिला प्रश्न, अगोदर दहा हजार रुपये आपला शेअर्स होता आणि नंतर आपल्या खात्यातून पाच पाच हजार रुपये यांनी काटून घेतले आणि त्याचे पंधरा हजार केले. आपल्या शेतकऱ्याला याने काय देणार आहात? त्याच्यामुळं तात्काळ आमचं सभासदत्व रद्द करा, पंधरा हजार रुपये वापस द्या. बस दोन शब्द बोलून माझं भाषण संपवतो.
साहेब, आज आम्ही निवग्यामधून येत असताना बरेचसे शेतकरी बांधव नवयुवक तरुण इकडे निघालते, पण आज मुद्दामून चव्हाण साहेबांनी स्वतःच्या बंगल्यावरती हा मोर्चा, शेतकऱ्याचा मोर्चा, एका गरीब कुटुंबातलं पोरग आपल्यासाठी लढतंय आणि त्याचा आवाज कसा दाबता येईल या दृष्टिकोनातून यांनी या ठिकाणाहून आमच्या गावामध्ये पाच क्रुझर लावून आणि सात का सात क्रुझर लावून आणि प्रत्येकी एका माणसाला एक हजार रुपये देऊन आमच्या गावातून सात क्रुझर घेऊन गेले. हे एवढं षडयंत्र कशासाठी घातलंय? अरे आम्ही मागतोय काय? आमच्या कष्टाचे ना पंचवीसशे रुपये तुम्ही जे भाव देताय, आमचं मागणं काय? फक्त बत्तीसशे रुपये भाव द्या. शेतकऱ्याचं रान लवकर रिकामं व्हावं यासाठी एका वर्षाच्या आत, चौदा महिन्याच्या आत ऊस तोडणी व्हावं, अशा बऱ्याचशा आमच्या मागण्या आहेत. परंतु या मतदारसंघामध्ये चुकीची आज एक बातमी लावलेली आहे, ते सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या मतदारसंघामध्ये ताकदीवर, पैशाच्या जोरावर गोरगरीब शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचं काम जे चालू आहे ते आम्ही शंभर टक्के थांबवण्याचा प्रयत्न करू आणि सर्वजण शेतकरी बांधव बालाजी पाटलांच्या पाठीमागे आहोत असा विश्वास दिसतो पाटील तुम्हाला. आणि तुम्ही जे आमची लढाई लढत आहात ते लढाई अशीच पुढे चालू ठेवावी. धन्यवाद.
कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये कारखान्यासमोर आपण सर्व शेतकरी उपस्थित आहात. आपलं म्हणणं एकच आहे की बुवा ऊसाला आमच्या आमच्या घामाचा दाम मिळाला पाहिजे, ऊस वेळेवर गेला पाहिजे. अगोदरच हे निसर्गाचा प्रकोप, त्यातल्या त्यात हे ऊसाच्या माध्यमातून काही चार पैसे शेतकऱ्याच्या पदरात पडायचे, त्याच्यामध्ये जर असं जर भावामध्ये जर हे केली, कपात केली तर शेतकऱ्याचं अतोनात नुकसान होते. आणि हे घाम गाळून शेतकरी आपल्या कष्टाचा दाम मागतो, त्याच्यामध्ये जर असं षडयंत्र करून जर हे ऊसाला जर भाव देत नसतील तर शेतकऱ्याला आत्महत्येशिवाय पर्याय नाही. आ- असं माझं म्हणणं आहे की शेतकऱ्याला जे आत्महत्या करायला प्रवृत्त करत आहेत हे पूर्ण अशा पद्धतीच्या षडयंत्रामुळं शेतकऱ्याला मजबूर होऊन आत्महत्या करावं लागत आहेत. त्याच्यासाठी शा व्यवस्थापन, सर्व संचालक मंडळ, कारखान्याचे व्यवस्थापक, चेअरमन, एम डी यांनी सर्व शेतकऱ्याचा विचार लक्षात घेऊन सर्व शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला त्यांच्या याच्यामध्ये पदरामध्ये टाकावा व मागचे दुसऱ्या कारखान्यांनी ज्या प्रमाणामध्ये भाव दिला त्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याच्या पदरामध्ये आहे ते बाकीचं.
चिंता करू नका. कुठेतरी दबाव असल्यामुळं इथं जास्त कोणी येऊ दे नाही, येऊ शकले नाही तर. आणि आज निवघा इथून आम्ही येत असताना आमच्या घरोघरी फोन करून कुठेतरी आम्हाला रोखण्याचं काम करत होते, तरी आमच्या निवघा येथे आज बंगल्याहून फोन येऊन कमसे कम पर माणसी हजार रुपये देऊन आमच्या इथून सात ते आठ गाड्या क्रुझर भरून नेलेल्या आहेत. पण कुठेही अर्धे तर लोक फक्त कुठल्या तरी दबावाने गेलेले आहेत. माझा बालाजी पाटील, तुम्ही टेन्शन घेऊ नका, सर्व भोकर विधानसभा तुमच्या पाठीमागे आहे, शेतकरी गरजवंत शेतकरी तुमच्या पाठीमागे आहे. तरी मी माझे दोन शब्द संपवितो.
वर्षी ऊस लावायचा, ऊस लावून लावून एवढा कंटाळा आला, एवढा कंटाळा आला, दहा वर्ष झालं मी कारखान्याला कंटाळून ऊस लावित नाही. दहा वर्ष झालं बघा कंटाळून. त्याला कारण असे एवढे मोठे आहेत एक टोळीला पैसे द्यावा लागतात. ऊस आपण लावायचा, बारा महिने, तेरा महिने, चौदा महिने त्याला मेहनत करायची, पाणी द्यायचं, त्याला खतं टाकायचे, बेणं लावायचं, जोपासना करायची, रोजंदारी करायची, सगळं करून शेवटी कारखाना न्यायला टोळीला पैसे आपण द्यायचे. टोळीला कारखाना उचल देते, ट्रॅक्टरवाल्याला देते, आपण पैसे काय झकमारा द्यायचे का, कशासाठी द्यायचे? पुन्हा एखादा स्लिप बॉय हो, आपण आम्ही आता मी एम ए झालेला माणूस आहोत, एखादा स्लिप बॉय, साधा शेतकरी आपण स्लिप बॉय असेल, कोणता ट्रॅक्टरचा ड्रायव्हर असेल, कोणी असेल, त्याला आपण साहेब म्हणायचं. साहेब, ड्रायव्हर साहेब, टोळीच्या मुकदमला मुकदम साहेब, प्रत्येकाला आपण साहेब म्हणायचं. कारण काय त्याला, कशामुळं? आणि त्याला काही इकून तिकून काही जर आपण बोलला अचानक तर आपला ऊस जाग्यावर राहतो, सोडून देतात, निघून जातात. टोळी गेलती माझी निघून, माझ्या मळ्यातून टोळी निघून गेलते, त्याच्यामुळं तेव्हापासून आम्ही ऊस लावणार. पुन्हा ऊसाचा भाव तुम्ही अहो अडीच नाही हो, दहा हजार रुपये दिला तरी परवडणार. आपलं भांडण आपण करताना ऊसाचा भाव दहा हजार रुपये दिले तरी परवडणार तुमच्या या पोझिशननं. तुमचा अठरा महिने एकोणीस महिने ऊस जायना गेल्या, तुमच्या मळ्यात जर दहा टन, आठ टन, वीस टन ऊस जर झाला तर काय परवडते तुम्हाला?
आहे आता या प्रेडला या भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्यात मी एक युवा शेतकरी आहे, तरी मी गेल्या वर्षी या कारखान्यावर जवळपास ऊस जाण्यासाठी एक पंधरा ते वीस दिवस कारखान्यावर रोज चकरा मारल्या होत्या. तारीख असून सुद्धा ऊस जात नव्हता आणि कारखान्याचे कर्मचारी सांगत होते तुम्ही गाड्या बोलवा, याला बोलवा, त्याला बोला आणि ऊस घेऊन जा. असा ऊस कोण नेणार हो? त्याला दोन हजार द्या, त्याला चार हजार द्या, त्याला पाच हजार द्या. आणि राहिला विषय ऊसाचा. आणि एक सगळ्यात महत्वाचं, आता दादाने सांगितलं त्याप्रमाणे आपल्या येथे कारखान्यावर नोंदीची फार स्कीम चांगली चालू आहे. ऊस लावण्याच्या एका महिन्याआधीच काही जणांच्या नोंदी जातात. आमची ऊस लावून सुद्धा नोंद जात नाही. नोंद गेली तर ते पावती भेटत नाही आम्हाला. आम्ही आमचा कर्मचारी चेंज करा म्हणून दहा बारा मी कारखान्यावर आलेला आहे. कारखान्याने कर्मचारी चेंज केला नाही. मी स्वतः कारखान्यावर गेल्या वर्षी पंधरा दिवस आलो होतो, तरी कारखान्याने एक सुद्धा ऐकलं नाही. ते तर विषय सोडून टाका. आमचा ऊस गोरगरीब छोटे मोठे कारखाने नेणार होते. आम्ही ते बी सांगितलं की बा आमचा ऊस दुसऱ्या कारखान्याला देऊ द्या आम्हाला. आमचा ऊस त्या कारखान्याला देऊ दिला नाही, ते तो विषय बाजूला राहिला. पण त्याच्यानंतर पंधरा ते वीस दिवस आमचा ऊस अजून कारखान्यानं वाळीला. त्याच्यानंतर इथं ऊस आणला. आणल्याच्या नंतर दोन तीन महिने बिल दिलं नाही. म्हणजे शेतकरी हा ला-, इतका लाचार झालाय का? शेतकऱ्याला इथं कारखान्यावर सुद्धा येऊ देत नाहीत. इतकी बिकट परिस्थिती आहे. आणि आपल्या देशाचा नारा आहे जय जवान जय किसान. काय कामाचा आहे नारा जय जवान जय किसान? जर शेतकऱ्यालाच कारखान्यावर येऊ देत नसतील तर मग आपणच सभासद आहोत, आपलाच कारखाना आहे हा, पण याला डायरेक्ट करणारे दुसरेच आहेत.
तरी मी इथं सगळ्यात महत्त्वाची सूचना एक कारखान्याच्या डायरेक्टर, संचालक, सर्व प्रतिनिधीला देतो की आपण शेतकऱ्याची लूटमाप न करता सर्वसाधारण शेतकरी सर्व गरीब आहेत, शेतकऱ्याला हमी भाव मिळालाच पाहिजे. एकरी बत्तीसशे रुपये टन बत्तीसशे रुपये टन भाव मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याचा ऊस तोडल्याच्या नंतर पंधरा दिवसात बिल आलंच पाहिजे. एवढं बोलून मी माझे दोन जय शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.